छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण रोडवरील फरोळा येथे ट्रैफ़िक जाम. ठेकेदारांकडून कामाचं काहीच नियोजन नसल्याने दररोज ही समस्यांना नाहक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तर अँब्युलन्स बऱ्याच वेळपासून अडकली असून अँब्युलन्स ड्रायव्हर आपला जीव धोक्यात घालून दुसऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी ड्रायव्हर सायरन्स वाजवत सुसाट वेगाने जातो. यातच तब्बल यांना दोन किलोमीटर येण्यासाठी अठ्ठावीस मिनिटं लागतात, असे चित्र निर्माण झाले आहे. बिकटींमध्ये खूप मोठा गलथान प्रकार चालू आहे. तीन महिन्यासाठी रस्ता बंद सांगून आता चार महिने उलटली तरीही पाईपलाईनचे काम अजून पूर्ण झालेले नाही. रस्त्याची दशा अशी आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते हेच समजत नाहीये. वाहनधारकांना कितीतरी दुचाकीवरून घसरून पडले देखील तरी पण एक देव जाणो की हा मार्ग कधी वाहतूकसाठी मोकळा होईल असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. भारत न्यूजसाठी संतोष पंडित, छत्रपती संभाजीनगर.